नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी, विषय मराठी, पाठ 22वा, अति तिथं माती. हा पाठ नसून एक अतिशय सुंदर असं नाटक आहे. विविध पात्र या नाटकामध्ये आहे. सेवक, महाराज, प्रधानजी, दवंडीवाला, नवरा बायको असे विविध पात्र या संबंधित आलेले आहेत. आणि नाटक तुम्ही वाचन करा, अभ्यास करा. आपण स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून अति तिथं माती हे नाटक समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया स्वाध्यायाला. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? उत्तर, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने आत्ताच्या आत्ता राज्यात दवंडी पिटवून आजपासून राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं अशी आज्ञा केली. दुसरा प्रश्न आहे आ, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन का सांगू शकला नाही? उत्तर, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन सांगू शकला नाही कारण राजाने सगळं गाण्यात सांगायचं म्हणून आज्ञा केली होती. त्यानंतर ई आहे, ही नाटिका तुम्हाला वर्गात सादर करायची आहे, त्यासाठी किती मुले लागतील? उत्तर, ही नाटिका वर्गात सादर करायची आहे व सादर करायची असल्यास त्यासाठी नाटिकेतील मुख्य 10 पात्रे आणि राजाची प्रजा आणि इतर दरबारी प्रजाजन मिळून वर्गातील सर्वच मुले लागतील. तुम्हाला जर ही नाटिका बसवायची असेल किंवा सादर करायची असेल तर आपल्या वर्गातील सर्व मुले मुली घेऊन हे नाटकाचे सादरीकरण आपल्याला करता येते. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील कोणकोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील प्रधानजींच्या पुढील वाक्यावरून कळते. गोरगरीब खूप कष्ट करत आहेत, फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहेत. 4-2 साथीचे रोग आले, त्यात 100-500 माणसं गेली इत्यादी. दुसरा प्रश्न आहे आ, या पाठातील कोणती वाक्ये वाचून तुम्हाला हसू येते? उत्तर, गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. हे वाक्य वाचून मला हसू येते. तिसरा प्रश्न आहे ई. चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे कोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. हे वाक्य वाचून मला हसू येते. या वाक्यावरून चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे कळते. चौथा प्रश्न आहे ई. महाराजांची कोणती आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही असे तुम्हाला वाटते? असे का वाटते? उत्तर, राज्यातील सगळ्या लोकांनी गाण्यातच बोलायचे ही आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही, कारण काही अतिमहत्त्वाच्या गोष्टी गाण्याच्या माध्यमातून सांगताना खूप उशीर होतो. तसेच व्यावहारिक जीवनात गाण्याचा वापर केल्यास बोलताना घोळ होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे उ. या पाठाला अति तिथं माती हे नाव का दिले असावे? उत्तर, या नाटिकेतील राजा चक्रमादित्य यांनी कोणताही विचार न करता राज्यात सर्वांनी गाण्यातच बोलण्याची दवंडी पिटवून आज्ञा दिली. त्यामुळे प्रत्येकजण बोलताना गाण्यातच बोलू लागला. इतकेच नाही तर ज्यावेळी राजवाड्याला आग लागली ही बातमीसुद्धा सेवक राजाला गाण्याच्या माध्यमातून सांगू लागला. त्यामुळे बातमी सांगण्यास उशीर झाला आणि तोपर्यंत राजवाडा जळून खाक झाला होता. अशा प्रकारे राजाने सर्वांना गाण्यातच बोलण्यास सांगून गोष्टीचा अतिरेक केला आणि त्यामुळे त्याचा राजवाडा जळून खाक झाला. म्हणून या पाठाला अति तिथे माती असे नाव दिले असावे. प्रश्न तिसरा, या पाठात महाराज, प्रधानजी, राणीसाहेब, सेवक, पहारेकरी यांच्या तोंडी संवाद आहेत. त्यांच्या आवाजातील चढ उतार लक्षात घेऊन त्यांच्याऐवजी तुम्ही कसे बोलाल ते वर्गात सादर करा. उत्तर, या प्रश्नाचे उत्तर आपण लिहू शकत नाही. हे संवाद तुम्ही घरी बोलून बघायचे आहे आणि शाळेत त्याचे व्यवस्थित सादरीकरण करायचे आहे. प्रश्न चौथा, वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये अ आहे साखरेसारखा गोड. वाक्यात उपयोग करता येतो, पियुषचा स्वभाव साखरेसारखा गोड आहे. दुसरा आहे आ, उत्तेजन देणे आणि वाक्यात उपयोग करता येतो, स्पर्धेत भाग घेण्यासाठी वीरूची आई त्याला उत्तेजन देते.
तिसरा आहे ई, हसून हसून पोट दुखणे वाक्यात उपयोग करता येतो. मयूरने वर्गात सांगितलेला विनोद ऐकून सगळ्यांचे हसून हसून पोट दुखले. प्रश्न पाचवा, खालील प्रसंग तुम्ही गाण्यातून कसे सादर कराल ते लिहा. त्यामध्ये अ आहे, तुम्हाला करमत नाही हे तुम्ही तुमच्या मित्राला सांगत आहात. हे आपल्याला गाण्याच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर उत्तर, काय करावं किती करावं सुचत नाही मजला. अरे माझ्या मित्रा करमत नाही मजला. दुसरा आहे आ, शिक्षक शिकवलेल्या पाठावर मुलांना गृहपाठ करायला सांगत आहेत. हे सुद्धा आपल्याला गाण्याच्या स्वरूपात लिहायचं आहे. संपला शिकवणी आज पाठ हो, आता करा गृहपाठ हो. आणि ई आहे, रस्त्यावर फिरून माल विकणारी व्यक्ती मालाची जाहिरात करत आहे. तर त्याचं गाण्याच्या स्वरूपात आपल्याला लिहिता येईल. अहो दादा ताई माई, घरी जाण्याची तुम्हाला फार घाई, घरी जाताना घेऊन जा तुम्ही एक चटई. प्रश्न सहावा, वांग्यासाठी कांद्यासाठी कोणकोणती विशेषणे या पाठात आलेली आहेत? वांगी कांदे यासाठी तुम्ही आणखी कोणती विशेषणे वापराल? उत्तर, वांगी यामध्ये पाठातील विशेषणे आली आहेत छान, सुरेख, शेर दोन शेर. आणखी विशेषणे आपल्याला वापरता येतात जशी की चवदार, ताजी, उत्कृष्ट. कांदे यामध्ये पाठातील विशेषणे आलेली आहेत पांढरे फेक, स्वच्छ, सुरेख. आणखी विशेषणे आपल्याला वापरता येतात मोठे, गोल. अशा प्रकारे प्रश्न सहावा पूर्ण केला आहे. प्रश्न सातवा आहे, तुमच्या आवडीच्या कोणत्याही 5 वस्तूंची नावे घेऊन त्यांच्यासाठी विशेषणे लिहा. आता आपल्या सर्वांच्या आवडीचं आपण मुलं आहोत, पाचव्या वर्गातील मुलं आहोत, तर आपल्याला काय आवडते? खेळणी आवडतात, सायकल आवडते, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आवडतात, कपडे आवडतात, फुलं आवडतात. तर त्यांची विशेषणे आपल्याला लिहायची आहेत. तर सुरुवातीला आपण लिहूया सायकल. तर तुमची सायकल कशी आहे त्याची विशेषणे आपल्याला लावायची आहे. तर ती आहे वेगवान, मजबूत, आकर्षक. त्यानंतर आहे गुलाब. दुसरं आहे गुलाब. आता गुलाब हे फूल सर्वांचं आवडीचं आहे, तर त्यांना कोणती विशेषणे लावता येतील? तर गुलाबाच्या फुलाला आपल्याला विशेषणे लावता येतात छान, सुंदर, सुवासिक, गुलाबी, लाल.
त्यानंतर आहे भाजी. भाजीला लावता येणारी विशेषणे आहेत ताजी, हिरवीगार, स्वस्त, मस्त. त्यानंतर कपडे. कपडे हा आपल्या सर्वांच्या आवडीचा विषय आहे. सगळ्यांना कपडे आवडतात. तर कपड्यांना लावता येणारी विशेषणे आहेत सुंदर, सुरेख, छान. आणि दप्तर. दप्तर हे विद्यार्थ्यांनासुद्धा खूप आवडत असते. दरवर्षी आपण आपलं पहिलं जुनं दप्तर चांगलं असलं तरी दरवर्षी नवीन दप्तर विकत घेतो. तर दप्तराला लावता येणारी विशेषणे आहेत मजबूत, सुंदर, मोठे. अशा प्रकारे प्रश्न सातवा पूर्ण केला आहे. प्रश्न आठवा आहे, चोरीमारी, गोरगरीब यासारखे पाठातील व इतर जोड शब्द शोधा, लिहा. उत्तर: रोगराई, सटासट, नवरा बायको, आरडाओरडा. यानंतर प्रश्न नववा, खालील शब्द असेच लिहा. तर ते शब्दांचे वाचन करूया. उत्कृष्ट, उत्तम, कार्यक्रम, स्वतःला, उत्तेजन, पुन्हा, प्रिय. हे शब्द आपल्याला असेच्या असेच लिहायचे आहेत. उत्कृष्ट हा शब्द असाच व्यवस्थित बघून लिहायचा आहे. विना बघून आपल्याला लिहिण्याची प्रॅक्टिस करायची आहे, कारण परीक्षेत आपल्याला कधी कधी बघून लिहिता येत नाही. वर असेच शब्द दिले आणि लिहा असं सांगतात नाहीत. या पाठामध्ये कोणते जोड शब्द आले असं सांगतील तेव्हा आपल्याला उत्कृष्ट हा शब्द विना बघून लिहा लागेल. जर प्रश्न असा आला की खालील शब्द असेच लिहा तर आपल्याला बघून लिहिता येतील, परंतु बिना बघता या पाठा अति तिथं माती या पाठातील जोड शब्द लिहा तेव्हा हे शब्द आपल्याला लिहिता आले पाहिजे. कोणते? तर उत्कृष्ट, उत्तम, कार्यक्रम, स्वतःला, उत्तेजन, पुन्हा, प्रिय. त्यानंतर प्रश्न दहावा, अ आणि ब या चौकटीत परस्परांचे विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत. त्यांच्या जोड्या जुळवून लिहा. प्रत्येक जोडीसाठी एक एक वाक्य लिहा. उदाहरण दिलं आहे जवळ दूर आणि वाक्य तयार केलं आहे, शाळा माझ्या घरापासून जवळ आहे आणि दवाखाना माझ्या घरापासून दूर आहे. तर अ गटामध्ये शब्द दिले आहेत रुंद, गोरगरीब, रोख, सुंदर, हजर, मान, भरभर, उद्योगी. आणि ब गटामध्ये शब्द दिले आहेत अरुंद, श्रीमंत, उधार, कुरूप, गैरहजर, अपमान, सावकाश, आळशी. शब्द शोधण्याची गरज नाही. या ठिकाणी पहिला शब्द आहे रुंद, ब गटामध्ये पहिला शब्द आहे अरुंद, हे विरुद्धार्थी शब्द आहेत. दुसरा गोरगरीब, ब गटामध्ये श्रीमंत, तिसरा रोख, ब गटामध्ये उधार. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या जोड्या जोडून आपल्याला त्या संबंधित एक एक वाक्य तयार करायचं आहे. तर उत्तर पहिला बघा, रुंद विरुद्धार्थी अरुंद, वाक्य तयार होईल. शाळेजवळ असणारा पूल रुंद आहे.
आमच्या घराजवळील पूल अरुंद आहे.
दुसरा आहे गोरगरीब श्रीमंत. गोरगरीब लोक खूप कष्ट करतात, श्रीमंत लोक कमी कष्ट करतात.
रोख उदार. कोणत्याही वस्तूचे रोख पैसे देणे कधीही चांगले, कोणाचे उधार ठेवू नये. सुंदर कुरूप. मोर किती सुंदर दिसतो आणि कावळा किती कुरूप दिसतो. हजर गैरहजर. आज वर्गात राजू गैरहजर होता. राजू सोडून बाकीचे विद्यार्थी हजर होते. मान अपमान. सर्वांना मान राखावा, कधीही कोणाचा अपमान करू नये. भरभर सावकाश. ससा भरभर चालतो तर कासव अगदी सावकाश चालतो. उद्योगी आळशी. शामराव उद्योगी माणूस आहे म्हणून तो चांगला जीवन जगतो, तर पोपटराव आळशी माणूस आहे म्हणून तो कसे बसे घर चालवतो. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी अभ्यासला आहे. आता वेळ आहे उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करण्याची. तर उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, कोणताही एक विनोदी विषय घेऊन शिक्षकांच्या मदतीने नाट्यीकरण सादर करा. तर या ठिकाणी मी काही नाटकांची नावे तुम्हाला सांगते, त्यापैकी तुम्हाला जे आवडेल, जे सोपं वाटेल त्याची व्यवस्थित तयारी करायची आहे आणि वर्गात सादरीकरण करायचं आहे. तर मराठीत लोकप्रिय विनोदी नाटकांची काही नावे खालीलप्रमाणे आहेत, जसं की जाऊबाई जोरात, भानगडीशिवाय पुरुष नाही, आमचं नाव बाबूराव, सदा सर्वदा आणि धुक्यात हरवली वाट. तसेच जावई चालून आला, गाढवाचं लग्न, गिरगाव व्हाया दादर, गोष्ट तशी गमतीची, घाशीराम कोतवाल, टॉम आणि जेरी. अशा प्रकारे ही नाटकांची, विनोदी नाटकांची नावे आहेत. आपल्या वर्गातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना यामध्ये समाविष्ट करायचं आहे आणि वर्गात छान नाटकाचे सादरीकरण करायचे आहे. यासाठी शिक्षकांची सुद्धा मदत तुम्ही घेऊ शकता. दुसरा प्रश्न आहे, शिक्षकांच्या मदतीने मराठीतील विनोदी लेखन करणाऱ्या लेखकांची माहिती मिळवा. तर मराठी भाषेतील विनोदी लेखन करणाऱ्या काही लेखकांची नावे चिंतामण विनायक जोशी, विनायक आदिनाथ बुवा, दिलीप प्रभावळकर. अति तिथं माती हे जे नाटक आहे, विनोदी नाटक आहे, या नाटकाचे लेखक आहेत दमा मिरासदार. तर विनोदी लेखन करणाऱ्या काही लेखकांची माहिती बघा. चिंतामण विनायक जोशी यांचा जन्म पुण्यात 19 जानेवारी 1892 रोजी झाला होता. ते विनोदी साहित्यासाठी प्रसिद्ध होते. त्यानंतर विनायक आदिनाथ बुवा यांचा जन्म पंढरपूरमध्ये 4 जुलै 1926 रोजी झाला होता. ते मराठी भाषेतील विनोदी साहित्यिक होते. आणि दिलीप प्रभावळकर यांनी हसवा फसवी नावाचे विनोदी लेखन केले आहे. विनोदकार म्हणजे लेखनात किंवा सार्वजनिक बोलण्यात विनोद वापरणारे बुद्धिजीवी विनोदकार हे विनोदी कलाकारांपेक्षा वेगळे असतात. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, भारतीय लेखकाच्या 10 सर्वोत्कृष्ट विनोदी कादंबऱ्या वाचा. 10 कादंबऱ्या आपल्याला वाचणे शक्य नसेल तर कमीत कमी एक तरी विनोदी कादंबरी वाचा. आपल्या मनाला आनंद मिळेल आणि आपल्याला माहिती होईल. अशा प्रकारे वर्ग 5वी विषय मराठी पाठ नाटक अति तिथं माती याचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.